नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
उद्याचा कार्यक्रम भव्य दिव्य आहे, जो की अ, महास्वामींचं आशीर्वचन आहे. एक हजार आठ महिलांचं रुद्रपठण आहे ज्या महाराष्ट्रातनं आलेले आहे आणि एकशे आठ कुंडी यज्ञ आणि सोमवार प्रदोष आणि हे, अ, शिवरात्र या तीन पर्वाचं उद्यापन उद्या होत आहे. जवळजवळ चार ते पाच हजार लोक या ठिकाणी उद्या येतील. मी सोमनाथ सदाशिव मिटकरी, सैनिकी शाळेतनं निवृत्त प्राचार्य.
श्री गुरुभ्यो नमः. सर्वप्रथम आपणा जमा एकत्र आलेल्या सर्व पत्रकार बांधवांना तथा तमाम जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या अनंत शुभेच्छा देतो. संभाजीनगर क्षेत्रात स्तुत्य अशा उपक्रमानं उद्या होणाऱ्या परमपूज्य पंचाचार्य जगद्गुरूंपैकी दोन जगद्गुरू उद्या या छत्रपती संभाजीनगर क्षेत्रात आपल्याला दर्शन व आशीर्वचन आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित राहणार आहेत. त्यानिमित्तानं येथील काही आपल्या समाज बांधवांच्या वतीनं सोमवार, शिवरात्र, प्रदोष या अनेक अशा खूप वर्षानंतर वर्षातून एखाद्या वेळेस येणारा हा योग उद्या येऊ घातलेला आहे व त्यानिमित्तानं सगळ्यांचं आपण व्रत वैकल्य करत असतो, त्याचं एक उद्यापन व्हावं या उद्देशानं या मंडळाच्या वतीनं, सर्व समाज बांधवांच्या वतीनं हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्तानं सामाजिक उपक्रम म्हणून पहिलंच वर्ष असलेलं हे वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या ठिकाणी पहिल्याच वर्षी तीनशे ते साडेतीनशे जणांची नोंद आपल्या या कार्यामध्ये झालेली आहे आणि तो चालू आहे, चालू राहील. असंच पहिलं वर्ष आहे, अशीच त्याला उत्तरोत्तर प्रगती सामाजिक भान सध्या चालत असलेला, आपण निवडत असलेला आपला जोडीदार या ठिकाणाहून सगळ्यांच्या शुभेच्छांना मिळत अशी अपेक्षा आहे आणि ते मिळत राहतील. श्रीमद उज्जैनी पीठाधीश्वर श्री श्री एक हजार आठ जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी व तसेच ज्ञानसिंहासनाधीश्वर वाराणसी पीठाचे नूतन जगद्गुरू श्री श्री एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी या द्वय जगद्गुरू महास्वामींचं आशीर्वाद आशीर्वचन आपल्याला उद्या सोमवार शिवरात्र प्रदोष या निमित्तानं, तसंच नवीन उपक्रम म्हणजे संभाजीनगर क्षेत्रातच नाही तर मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून या ठिकाणी एक हजार आठ महिलांचं रुद्र पठण या ठिकाणी होणार आहे. एकाच वेळेला एवढ्यांच्या मुखातून रुद्रपठण होणं हे एक संभाजीनगर क्षेत्रातील विश्वशांतीसाठी केला जाणारा हा नवीन उपक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी तमाम जनतेला तथा भाविक भक्तांना या कार्यक्रमाचे लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो. त्या मंडळाच्या वतीनं दोन जगद्गुरूंचा आशीर्वाद आशीर्वचन आपल्याला लाभणार आहे व या ठिकाणी श एकशे आठ कुंडीय शतचंडी याग, अष्टोत्तर शतचंडी याग या ठिकाणी संपन्न होणार आहे. एक हजार आठ महिलांचं रुद्रपठण आहे. सोमवार शिवरात्र प्रदोष उद्यापन सोहळा या ठिकाणी या निमित्तानं सर्वात मोठा पर्वकाळ पौष मासात शिवरात्र, प्रदोष आणि सोमवार एकत्र येणं, तो योग आपल्यासाठी हिंदू धर्मातल्या प्रत्येक बांधवांसाठी हा मोठा योग एक पर्वणी आहे. दुग्ध शर्करा योग असं या योगाला म्हटलं जातं. तो योग आपल्या संभाजीनगर क्षेत्रात भव्यदिव्य स्वरूपात उत्सव साजरा करून आपण सर्वांनी कृतार्थ व्हावं या पद्धतीनं सकाळी धर्मध्वजारोहण होईल, त्यानंतर स्थापित मंडल देवता असतील त्यांची पूजन होईल, त्यानंतर एक हजार आठ महिलांचं रुद्रपठण होईल व त्यानंतर अष्टोत्तर शतकुंडी यज्ञ होईल, त्यानंतर पूर्णाहुती होऊन महामंगल आरतीनं आणि जगद्गुरू महास्वामींच्या आशीर्वचनानं या कार्यक्रमाचा समारोप होईल. असे या कार्यक्रमाचा भरगच्च असलेला हा उद्याचा दिवसभरातला प्रोग्राम आपण त्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. ओम शांती.
महाराज, आज घडीला जे ते वधूवरांच्या अपेक्षा फार वाढत चाललेल्या आहेत, त्यांना काय आवाहन करणार?
आपण आपल्या योग्य जोडीदार निवडलं, मग उद्या चालू होणाऱ्या अडचणींना आज आपण सक्षमपणे त्याला जाणून घेऊन आपण जर निवडत गेलं आणि आपली अपेक्षा आहे की प इंजिनियरला वाटतं की मला माझ्या बरोबरीची मुलगी मिळावी, मुलीला वाटतं की मला माझ्या वरच्या लेवलचा किंवा वरच्या पोस्ट असलेला व्यक्ती मिळावा, अशा अपेक्षा न बाळगता आपण जर सेट असो, सेटल आपण असो तर एखाद्या गोरगरिबांनाही आपण सेट करावं अशी माझी भावना आहे. आणि असंच मी आव्हानही जनतेला करेन की आपण आपल्या अपेक्षा थोड्याशा बाजूला करून प्रत्येकानं सुखी संसारात नांदावं अशी अपेक्षा.
तर दुसरी गोष्ट म्हणजे स्त्री भ्रूण हत्याचे जे प्रमाण वाढत चाललेले आहे, त्यानिमित्ताने समाज बांधवांना व देशवासियांना काय आवाहन करणार?
निश्चित शिवसंप्रदायामध्ये, वीरशैव धर्मामध्ये स्त्री पुरुष समान हा अनादी कालापासून चालत असलेला मुद्दा आहे. या या ठिकाणी प्रत्येकाला समान अधिकार आहेत आणि प्रत्येकाला समान अधिकारानं जगण्याचा आहे. स्त्री भ्रूण हत्या करणं म्हणजे एक आपण पाप आणि पातक आपण आपल्या माती लावून घेत असतो, ते थांबलं पाहिजे हे निश्चित आहे.
आपलं नाव सांगा.
मी काशीनाथ शिवाचार्य महाराज, गुरु कांचबसवेश्वर वीरमठ संस्थान, पाथरी.